नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असा मिरचू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, ह्या मिरच्या जे घेतलेल्या आहेत त्या स्वच्छ धुवून पुसून मी अशा मोठ्या मोठ्या कट करून घेतलेल्या आहेत. त्याचे देठं पण घेतलेली आहेत बघा असे. जास्त असं बारीक कट करायचं नाही, जरा मोठ्या मोठ्या करायचं. जर तुम्हाला हवंच आहे बारीक तर तुम्ही बारीक पण त्याला कट करू शकता. आता या मिरच्यांना काय करायचं माहिती आहे का, एकसारखं आपण मस्त अशा पहिला भाजून घेऊया. लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये तेल नाही टाकायचं, डाग पडसवर भाजून घ्यायच्या मीडियम गॅसवर. मिरच्या बघा मस्त अशा मीडियम गॅसवर डाग पडसवर अशा चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत. ह्या पोपटी कलरच्या मिरच्या होत्या बरं का, लांबड्या अशा. आता ह्या काय करते मी काढून घेते खाली. मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. गॅस एकदम बारीक केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एकदम थोडंसं तेल टाकायचं, जास्त तेल टाकायची गरज नाही. एक चमच्याभर जरी टाकलं तरी चालेल, बारका एकदम बारीक केला आहे बघा. त्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, जिरं थोडंसं कुटून घेतलेलं आहे, थोडंसं एकदम घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये लगेच मिरच्या टाकणार आहे, मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये टाकायचे बघा छोटा अर्धा चमच्याला कमी अशी हळद. आता ह्याला काय करते, एक 2 मिनटं मी परतून घेते बारीक गॅसवर. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे, छान असं झालेलं आहे. आणि हे काय करायचं, कधी पण जिरं काय करायचं, जेव्हा मिरचू करतो ना त्याला थोडंसं कुटायचं, मग त्याची चव छान उतरते. त्याच्यामध्ये एक चमचाभर मी मीठ टाकणार आहे. मिरचू म्हटलं की थोडंसं मिठाचं प्रमाण थोडं जास्त लागतं. आता ह्याला काय करते, मिक्स करून घेते चांगलं मस्त असं बघा. मीठ टाकल्यानंतर मी मिक्स करून घेतलेलं. आता ह्याला काय होतं माहिती आहे का, पाणी सुटतं असं मीठ टाकल्यानंतर. गॅस एकदम मी बारीक केला होता कारण कढई खूप गरम झाली होती. आणि जिरं बघा आपल्याला वाटलं असेल तर जास्त गरम झाल्यावर जिरं करपल, तर बिलकुल करपत नाही. पट करून टाकायचं आणि पट करून दुसरी वस्तू टाकायची. छोटा एक चमचा बघा तीळ मी सफेद असे भाजून घेतलेले आहेत. त्याला थोडेसे कुटून जरी घेतले तरी पण तुम्ही चालू शकते. त्याच्यामध्ये बघा शेंगदाणे भाजून कुटून घेतलेले आहेत. आता आपल्या आवडीप्रमाणे टाकायचे. मी 7 ते 8 चमचे बघा हे कुटलेले आहेत ते सांगते तुम्हाला. मिक्स करून घेऊया. मिरचूच्या तर खूप रेसिपी बघा मी अपलोड केलेल्या आहेत खूप साऱ्या. आता हे मिक्स करून घेतले. गॅस बारीकच आहे, गॅस बिलकुल मी वाढवलेला नाही आहे. ह्या मिरच्यांना ना मधोमध चीर पाडून सुद्धा तुम्ही बारीक तुकडे करू शकता. जसं आता मी केले तसं फक्त मिरचीला मधोमध चीर टाका करायचं. ह्याच्यामध्ये बघा हे अर्ध लिंबू पकडलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण रस टाकून घेऊया. दुसरं लिंबू बघा हे, म्हणजे एक लिंबाचा पूर्ण रस आपल्याला टाकायचा आहे ह्याच्यामध्ये. मिक्स करून घेऊया. गॅस वाढवायचाच नाही बिलकुल आता आपल्याला. आता ह्याला काय करते, एक मिनिटभर मी परतून घेते चांगलं बारीक गॅसवर. बघा एक 2 मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे. मिठामुळं काय होतं, हलकंसं असं पाणी वरनं जे आपण लिंबाचा रस जे टाकलेला होता ना तो, त्याच्यामुळे ना ह्याच्यामध्ये चांगला असा अर्क मुरतो. हे जे शेंगदाण्याचं कूट जे आपण मोठं मोठं टाकलं, जास्त बारीक करायचं नाही आहे, त्याच्यामध्ये पण ते सगळं मुरलं जातं. आंबट तिखट खूप चविष्ट असं होतं बरं का. पण असं शेंगदाणे बघा आता मी परत ती तरी थोडंसुद्धा करपलेले नाही आहेत. तर अशा पद्धतीत बघा पहिल्या मिरच्या भाजून घेतल्या का ना, असं थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे आपल्या ह्या ज्या मिरच्या आहेत ना अशा चांगल्या सॉफ्ट होतात एकदम. त्याच्यामध्ये वाटलं तर थोड्याशा वेळ ह्याच्यावर झाकून ठेवलं तरी चालेल. आता ह्यात तुमचा हा जर प्रश्न असेल की हे किती दिवस टिकेल, तर हे 8 ते 15 दिवस तुम्ही बाहेर ठेवलं तरी पण टिकेल. फ्रीजमध्ये जर ठेवलं तर खूप दिवस टिकेल. पण अशाच पद्धतीत सेम बनवा. मिरच्या धुवून चांगल्या पुसायच्या. खूप चविष्ट असं झालेलं आहे, एकदा तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.